जय शिवराय. आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव पारनेर APMC. Parner APMCमधले live कांदा लिलाव पाहणार आहोत शिवकृपा ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील. चला तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पारनेर APMC लाईव्हमध्ये कांदा लिलाव शिवकृपा ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, बळीराजाला घरबसल्या शेतमालाची माहिती समजली पाहिजे.
12, 13.
1000, 1200, 1300, 1400, 1400 रुपये, 14.5 रुपये, 1450, 475, रावले रावले 1500 रुपये, 1500, 1500 रुपये, 15.25, 15.25, 16.75, 16 रुपये.
14. अरे अरे चला. 1500 अरे.
रावले बरोबर नाही दे. 16 रुपये, 16 रुपये, 16, 16 रुपये, 16 स्वप्नील नाही चालता. 1600 रुपये करी. 16.25 रुपये, 16.5 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700, 1800 रुपये, 36 36 रुपये, 15.5 रुपये, 5.75 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600, 16.25, 16.5 माऊली आहे काही? 16.5 रुपये, 1650 रुपये, 1600 रुपये, 1600, 1700, 1700 रुपये, 17 रुपये किलो कापे बरोबर. 17 रुपयाला किलो, 1 किलो 1700 रुपये, 1800 रुपये, 1850, 37 रुपयाला 2 किलो, 1500 रुपये, 15.25, 15.5 रुपये, 1550 रुपये, 1550, 1550, 1550, 75, 575, 575 रुपये, 16, 16.5, 17.75, 17, 1800 रुपये, 36 करू, 36 करू. 15, 15.25, 1550 रुपये, 1550 रुपये, 1550, 1550, 75, 575, बरं राहू दे भाडा भरपूर. 1600, 1600, 1600 रुपये.